20/9/2024 रोजी आदरणीय आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि आधारस्तंभ सन्मान्य श्री आण्णासाहेब हवले यांचा 61 समारंभ विद्यासागर शिक्षण संस्थेच्या आवारामध्ये अति उत्साहाने आमच्या गौरव समिती वतीने करत आहोत. या गौरव समितीचे अध्यक्ष आदरणीय शिवाजी माळी सर, त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाचे, ह्या समितीचे गौरव अध्यक्ष आदरणीय पंपा म्हैशाळी सर, उपस्थित सर्व सदस्य यांच्या आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रेमार्थी लोकांच्या बरोबर त्यांच्यावर असंख्य असे विश्वास ठेवलेल्या कार्यकर्त्यांकडून 21 रोजी भव्य दिव्य असा त्यांचा 61 समारंभ या ठिकाणी विद्यासागर शिक्षण संस्थेने संपन्न होत आहे. त्या दिवशी परमपूज्य स्वामीजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सकाळी 8 वाजता सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णांना फळे वाटप, 9 वाजता वृक्षारोपण, त्यांच्या 61 वाढदिवसानिमित्त 61 झाडं लावायचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, कट्टर अण्णाप्रेमी यांच्याकडून रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वृद्धाश्रम आणि त्या आश्रममध्ये असणाऱ्या बालकांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच दिवशी ह्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये ज्या बोरगाव आणि बोरगाव परिसरामध्ये शिकणाऱ्या सर्व गरीब मुलांना नोटबुक वितरणचे, पुस्तक अथवा वही वितरणाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न होणार. तरी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना विनंती करतोय, गेली 40-41 वर्ष समाजसेवासाठी शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रामध्ये एक प्रामाणिक कार्य करून एक निष्कलंक नेता म्हणून जे आज काम करतायत ते आण्णासाहेब हवले त्यांचा 61 समारंभ आम्ही ह्या विद्यासागर शिक्षण संस्थेच्या आवरणामध्ये आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी सर्व मी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतोय की आपणही यावं, आपल्या लोकांना घेऊन यावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावं. ज्या माणसानं आयुष्य आपलं लोकांसाठी अर्पण केलेलं आहे, स्वतःसाठी न करता, स्वतःच्या कुठल्याही पदाची अपेक्षा न करता गोरगरिबांच्या जनतेसाठी, गोरगरिबांच्या कामासाठी ज्यांनी अहोरात्र झटलेले आहेत अशा नेत्याचं 61 समारंभ आम्ही ह्या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा मी त्यांच्या गौरव समिती वतीनं मी सर्वांना विनंती करतोय की आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून हे कार्यक्रम यशस्वी करावं म्हणून मी सर्वांना आदरचं आमंत्रण देतो. शनिवार दिनांक 21/9/2024 रोजी विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव ह्या पटांगणामध्ये त्यांचा 61 समारोह होणार आहे. तर सर्वांनी आदरचं आमंत्रण देतो, परंतु आपण यावं आणि हे कार्यक्रम यशस्वी करावा असं म्हणून मी गौरव समितीच्या वतीने मी.